आमची तर लई जाग व्हायला लागली बाई. मी आला कधी ऊस एवढा कापत नाही आज लय कापला बाई बाई जिथं नाही तिथं आग व्हायला लागली.
अगोली तिच्या आईला हे काय करीत होते ऊसात कोण हाय काय दुसरं ऊसात आईला करण्या येऊ तो करण्या राव आईच्या गावात तरी म्हणलं मी इतके दिवस मला का नाही म्हणत होती थांब जरा. हे आहे ना ह्यांचा माझच मोडतो मी दोघाचा ही गोष्ट फावलच जाऊ सांगतो जाय.
तुम्ही दर वेळेसच म्हणता तुला पोरगी बघाय नेतो तुला पोरगी बघाय नेतो नेली का आतापर्यंत पोरगी बघाय मला
अरे पोरगी बघाय नेला कसं मला वेळ मिळाला पाहिजे ना
हा मला कळतंय की तुम्हाला येळ मिळत नाही का तुम्ही मुद्दाम येळ काढत नाही ती
नाही रे तसं नाही कसं माहितीये का चार दिवसा ऊस तोड आली या. सकाळी गेलतो कारखान्यावर हा.
एक काम करा की हो मला त्या ऊस तोड मधली एखादी पोरगी करून द्या की अगं बाया द्या की द्या.
अरे काय का
ए, अहो भाऊ इथं काय तुम्ही गप्पा मारीत बसलात तिकडे तुमची पोरगी गावावर लपडे करायला लागले मग?
काय म्हणला ए, हे बघ एका तडाख्यातच पाणी एक अहो, का लोकांच्या लेकराला काय बोलावं काय नाही कळतं का नाही आणि भाऊची पोरगी लपड करायला लागली म्हणतोय का
आवडला पण माझ्या डोळ्याने बघितलंय म्या ऊसातून बाहेर निघली ती
काहीतरी का लबाड बोलत जाऊ नको का त्या पोरीला जर लपडच करायचं असतं तर माझ्याबर केलं नसतं का काय भाऊ?
ए ना नाही का अरे काय तुला नाही शरम आबरू बिबरू आहे का नाही दोन घास खाया घातली त्याची जाण ठेव की हा का लागला आमचाच वास मोजायला आणि तुला बी सांगतोय हे बघ पोरीची जात म्हणजे काचाचं भांड एकदा तडा गेला का नाही पुन्हा जोडला जात नाही आणि खुशाल म्हणतोय तुमची पोरगी लपड करायला लागली हे बघ तुला सांगतो खोट बिट जर ठरलं का नाही गावात तुला राहू द्यायचो नाही असा तडकिवीन का नाही बांधून हा.
अहो भाऊ अरे वा रे वा ज्याच करावं भलं ती म्हणतोय माझंच खरं आ- अहो माझ्या डोळ्याने मी आहे ना तुमची पोरगी ती करण्या ऊसातून बाहेर येताना बघितल्यात या ह्या डोळ्याने बघितल्यात
हे माझा विश्वास आहे पुरीवर आणि तो करण्याचं म्हणतोय ना मी बघतो की त्याच्याकड मला जर काय असं जर वाईट कान डोळं जर दिसलं ना बघ त्याला असा उभा फाडतो का नाही हा?
हो. हा. हो. जाऊ दे आम्हाला काय करायचंय करू दे सगळ्या गावासोबत लफड मला काय करायचं आम्हाला काय
ए गावासोबत हा जरा मेंदू आज वाईट चालव चालव मेंदू गावासमोर.
सांगायचं काम केलंय. पुन्हा सांगू नका सांगितलं नाही म्हणून म्हणू नका
गाव दे मला.
होय रे खरं आहे का
अ- अ- खरं बघितलं मी आता
आयला त्या दिवशी तरी मी म्हणतोय बरं का ते करण्या दोघं एका गाडी का हिंडते ते या.
मग?
आयला असं मग आपण करण्याला विचारायचं कर
राजू मरू दे तिकडे मला काय करायचंय चल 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 जाऊ दे आपलं चल ऊसात हा, चल उगा म्हणलं रे.
कुठं कुठं हा, तू then काय ना खाली ह्याच्या आईला मलाच नाही आता.
चल पट करणं
चला मी तुम्हाला दाखवते
ना ना दाखवच तो आता मला मला बघू दे काय भानगड आहे ते
हा थांबा.
थांबू का
हा.
एक डोक्याला वैताग आहे जवान पोरीचं बाप म्हणलं की डोक्याला वैतागच बाबा काय ग काय काय हे?
हे घ्या अहो पप्पा तुम्हीच बोलले होते ना दार धरायला जा म्हणून म्हणून मी आलते.
म्हणजे दारी धराय तो आली होती काय?
हा.
माझ्या ध्यानात नाही मी सकाळी काय बोललो ते मला काम होतं त्यामुळं.
आता मला हे सांगा आपल्या रानातली किती सारी पोरी चोरून घेऊन जातात.
आता ही चौथं पाचवं खोर आहे चोरून जायचं आठवड्यात.
म्हणून मी खोरं लपवलं होतं आज.
खोराला पोहायला आत गेलती होय तू?
हो.
मी वेगळंच काहीतरी समजून बसलो.
हम्म मला माहितच होतं ना कुणी न कुणी काय नंतर तुम्हाला काहीतरी सांगणार आणि तुमचा तर माझ्यावर काहीच विश्वास नाही बाबा.
अरे विश्वास असायचा विषय नाही बाळा.
हम्म मग कस काय लगेच पळत पळत आला मला दाखवच मला दाखवच म्हणून.
तसं नाही बाबा कसं माहितीये का जवान पोरगी बापाच्या डोक्यावर लय मोठा भार असतो.
हा मग ठेवायचे ना घरातच कोंडून मग जा विश्वास नसल्यावर.
तसं नसतं बाबा घरात कोंडून ठेवून उपयोग काय का त्याचा? आपल्याला शेतातलं बी काहीतरी थोडीशी माहिती पाहिजे. उद्या जर तू शेतकऱ्याच्याच घरी जर तुला जर मी जर दिली हा तर तिथं नको का काम धंदा काय करायला हा? हे बघ बोलणाराचे हजार तोंड असते ते जा ती काय मनावर घेऊ नको हा शेवटी मी मी बी मला दुसऱ्याने सांगितल्यामुळे बोललो ना तुला.
हम्म कोण कोण सांगणार दादा इथलं तर असं ती भटकलेली पोरं असते ती मला माहिती आहे ना चांगली.
जा ते ठेव आपलं खोरं ते आणि चल आपलं घराकडे भूक लागली असेल बाळाला.
हा
हा चल लवकर. ठेवलं का?
हा हम्म, चला.
हा चल.